यतोऽनन्तशक्तेरनन्ताश्च जीवाः यतो निर्गुणादप्रमेया गुणास्ते यतो भाति सर्वं त्रिधा भेदभिन्नं सदा तं गणेशं नमामो भजामः. सज्जन हो, नमस्कार. गणपती बाप्पांच्या आगमनाच्या निमित्ताने किंवा गणपती बाप्पांच्या कृपाशीर्वादाच्या निमित्ताने आपण थोडी अधिक माहिती प्राप्त करूया. आपल्या या धर्मामध्ये, आर्य सनातन वैदिक धर्मामध्ये सगळ्यांचा सन्मान केला आहे. म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी देवतेचं दर्शन घेतो. मग तो दगड असला तरी त्याच्यामध्येही आम्ही भगवंताला पाहतो. नदी आहे तर नदीमध्येही जलरूपामध्ये आम्ही त्या परमात्म्याचं दर्शन घेतो. नक्षत्रमालिकेमध्ये चंद्राकडे बघून आणि इतर सगळे तारे यांनाही आम्ही नमस्कार करतो. पशु पक्षी सगळ्यांनाच आम्ही वंदन करतो, कारण आमचे देवसुद्धा वेगवेगळ्या पशूंचं रूप घेऊन त्यांनी या जगताचा उद्धार केलेला आहे. गणपती बाप्पाचंच उदाहरण पहा की तो हत्तीच्या मुखाचा आहे. महारुद्र हनुमान मर्कट रूपामध्ये आहे. अनेक म्हणजे पशूंचा सुद्धा विचार आमच्याकडे कसा केला आहे, तर ज्याप्रमाणे आमचे चार पुरुषार्थ आहेत त्याच्यात धर्म हा पहिला भाग झाला, तर दुसरा अर्थ आहे. आणि हा अर्थ याचा उच्चारच असा केला आहे, अर्थ्यते इति अर्थः, ज्याची अपेक्षा केली जाते तो अर्थ. मग जमीन असू दे, सोनं नाणं असू दे, गुरढोरं, धान्य, वेगवेगळी उपकरणं, योगक्षेम इत्यादी सगळ्यांना मिळून सर्व स्थावर जंगमाला अर्थ अशी संज्ञा आहे. या सर्व गोष्टींचा विचार करणाऱ्या शास्त्राला अर्थशास्त्र म्हणतात. आणि हे संपूर्ण अर्थशास्त्र गणपतीच्या हातात आहेत. गणपती गणकविद्या, सगळीकडलं गणित तुमच्याकडे एकत्र करून घेऊन येणारा तो गणपती आहे बरं का. माणसाच्या आर्थिक प्रयत्नांच्या मध्ये सुख, शांती आणि हे सगळं करता करता पुढे विश्वकल्याण हा भाग अर्थशास्त्राचा उद्देश आहे. म्हणूनच चतुर्विध पुरुषार्थामध्ये अर्थ हा दुसरा पुरुषार्थ मानला आहे. अर्थ मिळवताना कमालीची शुद्धता पाळावी असा आदेश पूर्वजांनी दिलेला आहे. अर्थशास्त्र ही प्राचीन विद्या आहे. अथर्ववेद हा अथर्ववेदाचा उपवेद म्हणजे अर्थशास्त्र आहे बरं का. फार पूर्वी बार्हस्पत्य अर्थशास्त्राचा बृहद्ग्रंथ पूर्वी होता. बार्हस्पत्याचा संबंध ब्रह्मणस्पती सूक्ताशी खूप आहे बरं का. आणि ब्रह्मणस्पती सूक्त हे सुद्धा गणपतीला वाहिलेलं असं सूक्त आहे. कौटिल्यांच्या अर्थशास्त्रात अर्थाचे अनेक पैलू उलगडलेले आहेत. आणि या व्यतिरिक्त सोमदेव भट्टांचा नीतिवाक्यामृत सूत्र, चाणक्य सूत्र, कामंदक, शुक्रनीती इत्यादी कितीतरी अर्थशास्त्रावरचे ग्रंथ महत्त्वपूर्ण आहेत. अथर्ववेदात समाजशास्त्र, दंडनीती आणि संपत्तीशास्त्र या तीन शास्त्रांचा समन्वय आहे. म्हणून अर्था नावाचा एक वेदच आहे, अर्थोपवेद. त्याचे एक लक्ष श्लोक आहेत बरं का. अर्थवाद म्हणून दुसरा एक अर्थावरचाच ग्रंथ आहे, त्याचे तीस हजार श्लोक आहेत. चंद्रोदय नावाचा अर्थशास्त्रावरचा ग्रंथ आहे, त्याचे वीस हजार श्लोक आहेत. संपत्तीशास्त्र त्याचे एक लाख वीस हजार श्लोक आहेत. नीतिप्रभा नावाचा अर्थशास्त्रावरचा ग्रंथ आहे, त्याचे सत्तावीस हजार श्लोक आहेत. आणि काश्यपेय दंडनीती अर्थशास्त्रावरचाच ग्रंथ आहे, त्याचे चोवीस हजार श्लोक आहेत.
सज्जन हो, आपल्याला हे ग्रंथ, त्यातले श्लोक हे वाचता येणं आणि त्याच्यातून उलगडून अर्थशास्त्र प्राप्त करणं सध्याच्या काळात फार अवघड आहे. पण या शास्त्रांनी आयकर, महसूल, आयव्यय या सगळ्या गोष्टींना दुय्यम स्थान दिलेलं आहे आणि प्रजाकल्याण हे मात्र अर्थशास्त्राचं सगळ्यात मोठं ध्येय असं सांगितलेलं आहे. आता इतकं बाकीचा विचार करण्यापेक्षा या गणपती बाप्पालाच जर मी शरण गेलो ना, तर माझ्या घरातलं तरी अर्थशास्त्र चांगल्या प्रकारे मार्गी लागेल. गावाची कशाला उठाठेव करू, पण निदान माझं तरी अर्थशास्त्र व्यवस्थित मार्गाला लागेल. एवढं सगळं मोठं साधन या गणपती बाप्पांच्या उदरामध्ये सामावलेलं आहे. त्यांच्या बारीक डोळ्यांनी तो पुष्कळ गोष्टी पाहतो आणि आम्हाला वेगवेगळं ज्ञान देतो. म्हणून या अर्थशास्त्रावर सुद्धा असं म्हटलेलं आहे, यत्र विप्रतिपत्तिः सद्धर्मशास्त्रार्थशास्त्रयोः अर्थशास्त्रोक्तमुत्सृज्य धर्मशास्त्रोक्तमाचरेत. म्हणजे ही गोष्टी अशी अशा छान प्रकारे समजावून सांगितली आहे. आणि अर्थसुद्धा कसा मिळवावा या बाबतीत म्हणजे काय करू नये आणि काय करावं हे सुद्धा आमच्या धर्माने आम्हाला उत्तम प्रकारे सांगितलेलं आहे. म्हणून सज्जन हो, आता माझ्या घरात गणपती येतोय. प्रत्येकालाच वाटत असतं की मला आणखीन काहीतरी मिळू दे, मला आणखीन काहीतरी मिळू दे. पण मिळालेल्या धनाचा सगळाच भाग माझा नाही आहे. काही भाग धर्माचा आहे, काही मा भाग देशाचा आहे, काही भाग राजाचा आहे आणि काही भाग माझ्या उपभोगाचा आहे. म्हणून मिळालेलं जे सन्मार्गाने मिळालेलं धन ते जे अर्थकारण आहे ते योग्य प्रकारे वापरात आणावं आणि आमच्या घरामध्ये अर्थाची म्हणजेच धनाची नदी व्हावी. आमच्या घरामध्ये सर्व प्रकारची समृद्धी असावी, पण अर्थ म्हणजे शांती पण आहे. नाहीतर आज कित्येक घरामध्ये पैसे खूप आहेत पण शांतीचा पत्ता नाही आहे. म्हणून लक्षात ठेवा, या गणपती बाप्पाला पुन्हा पुन्हा वंदन करा. म्हणा गम गणपतये नमः, गम गणपतये नमः असं म्हणत राहा. आणि माझ्या घरातल्या सगळ्या गोष्टींचं नियोजन तूच कर अशी त्याला प्रार्थना करूया. लक्षात ठेवा, गणपती बाप्पा नक्कीच आमचं सगळं काही ऐकेल. म्हणून आज आपण याच वेदांनी सांगितलेला धर्म आणि त्यानंतरचा अर्थ हा भाग याचा विचार केलेला आहे. पुढच्या भागात आपण काम आणि मोक्ष यांचाही विचार करूया आणि गणपती बाप्पा आम्हाला या सगळ्यात कसा मदतनीस आहे याचाही अनुभव घेऊया. मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.